देवा
आणि पुढे एका विशेष बातमीकडे आपण जातोय आणि ही अत्यंत बोलकी अशी छायाचित्र चित्र दिसत आहेत. Asha Bhosale यांचं औक्षण केलं जातंय, त्यांच्या पुस्तकाचं प्रकाशन होतं आहे आणि
शोभमानं महीयते।
त्याच कार्यक्रमातली ही महत्त्वाची दृश्य आपण पाहतोय.
धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः शतायुधाय शतवीर्याय शतोदये दिशाहे।
हृदयनाथ मंगेशकर, सोनू निगम, जॅकी श्रॉफ या कार्यक्रमाला उपस्थित आहेत आणि सुवासिनींकडून औक्षण Asha Bhosale यांचं सुरू आहे. Asha Bhosale यांच्या पुस्तकाचं प्रकाशन होतंय. Swarswamini Asha असं या पुस्तकाचं नाव आहे.
शतयो न शरदो अजेतानिन्द्रो नेशदुरितानि विश्वा ये चत्वारः पथयो देवयाना अन्तराद्या वा पृथिवी वियन्ते तेषां यो अज्जानिमजेति माहव तस्मै नो देवा परिधत्ते हसर्वे। ग्रीष्मो हेमन्तवनो वसन्तः शरद्वर्षा सुविदन्नो अस्तु। तेषां ऋतूनागुं शतशारद
भावना व्यक्त अतिशय मनाला आनंद, मनाच्या कायमस्वरूपी ठेवणारा हा क्षण आपण सगळे बघतो आहोत, आपण साक्षीदार होतो आहोत.
तर Swarswamini Asha या पुस्तकाचं प्रकाशन सध्या होत आहे आणि Asha Bhosale यांच्यावर आधारित हे पुस्तक आहे. त्यापूर्वी एक विशेष असा हा कार्यक्रम होतोय. यामध्ये गायक सोनू निगम यांनी ज्येष्ठ गायिका Asha Bhosale यांचे पाय धुतलेले आहेत आणि अत्यंत वेगळा असा हा कार्यक्रम आहे.
आशाताईंचे पाय गुलाब पाण्याने धुतल्या जात आहेत.
आज पुस्तकाचं प्रकाशन होतं आहे, त्यानिमित्तानं अनेक दिग्गज या ठिकाणी व्यासपीठावर विराजमान आहेत.
वेदमंत्राच्या घोषासह आपण या सगळ्याचा आनंद घेणार आहोत, आस्वाद घेणार आहोत.
यामध्ये हृदयनाथ मंगेशकर आहेत, सोनू निगम, त्याचप्रमाणे अभिनेते जॅकी श्रॉफ.
यानंतर 91 दिव्यांनी पारंपरिक पद्धतीनं त्यांचं औक्षण करण्यात येईल, वस्त्र फुलांची परडी त्यांना देण्यात येईल आणि वेदमंत्राच्या घोषणांना सुरुवात करावी.
तर वेदमंत्रोच्चारामध्ये Asha Bhosale यांच्या या पुस्तकाचा हा प्रकाशन सोहळा होतोय आणि त्यापूर्वी
ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीदसादनम्।
त्यांचे पाय गायक सोनू निगम यांना धुतलेले आहेत आणि त्याचेच आपण ही दृश्य पाहतो आहोत.
ॐ स्वस्ति नो मिमेदामश्विना भगः स्वस्ति देव्यदेतिरनर्वणाः स्वस्ति पूषा असुरो ददातु नः स्वस्ति द्यावा पृथिवी सुचेतुना स्वस्तये वायमुपब्रवामहै सोमौ स्वस्ति भुवनस्य यस्पतिः बृहस्पतिौ सर्वागणौ स्वस्तये स्वस्तय आदित्यनः विश्वे
पद्मविभूषण Asha Bhosale यांच्यावरील 90 लेख दुर्मिळ छायाचित्रांनी नटलेलं Swarswamini Asha असं हे पुस्तक आहे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक Mohan Bhagwat यांच्या हस्ते या पुस्तकाचं आता प्रकाशन होणार आहे. ते देखील Asha Bhosale यांच्या शेजारी विराजमान झालेले आहेत. तेव्हा या पुस्तकामध्ये गायक, संगीतकार, गीतकार, साहित्यिक, दिग्दर्शक, लेखक आणि कुटुंबीय अशा 90 मान्यवरांनी जवळपास Asha Bhosale यांच्यावर 90 लेख लिहिलेले आहेत. अत्यंत दुर्मिळ छायाचित्र देखील आशाताईंची या पुस्तकामध्ये दिसणार आहेत. तेव्हा आता या सोहळ्यामध्ये Asha Bhosale यांच्याबरोबर दिसतात हृदयनाथ मंगेशकर, त्याचप्रमाणे उषा मंगेशकर, अभिनेते अशोक सराफ असणार आहेत. त्याचप्रमाणे अनेक गायक गायिका सुद्धा या कार्यक्रमाला सध्या उपस्थित आहेत. यामध्ये सुरेश वाडकर, श्रीधर फडके, रवींद्र साठे, पद्मजा फेणानी, उत्तरा केळकर, सुदेश भोसले, वैशाली सामंत, जॅकी श्रॉफ, नाना पाटेकर आणि अनेक कलाकार उपस्थित आहेत. आशिष शेलार सुद्धा, राजकीय वर्तुळातली काही व्यक्तिमत्व सुद्धा आपल्याला व्यासपीठावर पाहायला मिळतात.
भविष्यति असा हा देखणा सोहळा आणि त्याचे आपण सगळे साक्षीदार. पंडित हृदयनाथ मंगेशकर अर्थातच आशाताईंच्या भावानी सुद्धा त्यांच्यासाठी एक सुंदर साडी आणली आहे आणि त्यांची अशी इच्छा आहे की आदरणीय मोहनजींनी ती साडी आशाताईंना द्यावी. मी विनंती करते ती साडी घेऊन यावी
तर साडी देऊन आशाताईंचा सन्मान या ठिकाणी केला जातोय.
आणि मोहनजींच्या हस्ते ती आशाताईंना प्रदान करावी.
Mohan Bhagwat यांच्या हस्ते प्रकाशन होणार आहे पुस्तकांचं आणि ही साडी आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अध्यक्ष Mohan Bhagwat देत आहेत.
या सगळ्या भावना आपल्या सुद्धा मनात आहेत, त्यामुळे जोरदार टाळ्या वाजवून आपण या भावनेमध्ये सहभागी होऊया. टाळ्यांचा गजर जोरदार करूया.
तेव्हा Swarswamini Asha या पुस्तकाचं आज प्रकाशन होतं आहे आणि त्याचाच हा कार्यक्रम आपण थेट पाहतोय.
आणखीन एका महत्त्वाच्या सोहळ्याकडे मी आपल्याला नेणार आहे. मान्यवरांना विनंती आपण स्थानापन्न व्हावं. विमोचनाकडे मी आपल्याला नेणार आहे Swarswamini Asha या पुस्तकाकडे.
आणि ही थेट दृश्य आपण पाहतोय, Swarswamini Asha या पुस्तकाचं प्रकाशन सोहळा सध्या होतोय आणि डॉक्टर Mohan Bhagwat यांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन आता झालेलं आहे.
धन्यवाद. मान्यवरांना विनंती आपण स्थानापन्न व्हावं आणि कार्यक्रमाला पुढे नेत मी या ठिकाणी advocate Ashish Shelar यांना आमंत्रित करणार आहे.
पद्मविभूषण Asha Bhosale यांच्यावरील 90 लेख आणि दुर्मिळ छायाचित्रांनी नटलेलं असं Swarswamini Asha हे पुस्तक आता प्रकाशित झालेलं आहे.
आशाताई आणि ॲडव्होकेट आशिष शेलार यांचं एक वेगळंच नातं आहे. हे पुस्तक जेव्हा करायचं ठरलं तेव्हा जगातील नंबर 1चं पुस्तक झालं पाहिजे असा आग्रह ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी धरला आणि आम्ही तुमच्या सतत पाठीशी आहोत असं आश्वासन सुद्धा दिलं आणि त्यातूनच आजचा हा सोहळा आणि अर्थातच हे पुस्तक आपल्यासमोर आहे.
विलेपार्लेमध्ये दीनानाथ मंगेशकर नाट्यगृहामध्ये हा सध्या कार्यक्रम होतोय. या पुस्तकामध्ये गायक, संगीतकार, गीतकार, साहित्यिक, दिग्दर्शक, लेखक आणि कुटुंबीय अशा 90 मान्यवरांनी जवळपास 90 लेख लिहिलेले आहेत आणि आशाताईंची दुर्मिळ छायाचित्र या पुस्तकामध्ये आहेत.
सन्मानपूर्वक आमंत्रित करते ॲडव्होकेट आशिष शेलार यांना.
Zee 24 taas.